श्रीरामपूर तालुक्यातल्या खंडाळा येथील विलास रघुनाथ होले यांच्या घरी काल दुपारी 1च्या दरम्यान घरात शॉर्ट सर्किट होऊन संपूर्ण घरातील संसार उपयोगी वस्तू जळून खाक झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. जवळजवळ 1.5 ते 2 लाख रुपयांचं नुकसान या घटनेमध्ये झाल्याचे होले कुटुंबियांनी सांगितले. घटनेची हकीकत अशी की काल नित्यनियमानुसार घरचे लोक कामावर गेले होते. साधारण 1 वाजता घरात शॉर्ट सर्किट होऊन जळीत झालं. आगीचे डोम आणि धूर खिडकीमधून बाहेर निघाल्यानं शेजाऱ्यांनी ते पाहिलं तेव्हा दरवाजाचे कुलूप तोडून शेजाऱ्यांनी पाणी टाकून आग आटोक्यात आणली. सुदैवानं कुठलीही जीवितहानी यामध्ये झाली नाही. वेळीच आग विझवल्यानं शेजारच्या लोकांचंही नुकसान टळलं आहे. सदर घटनेची माहिती महसूल प्रशासनास आणि महावितरणास देण्यात आली असून शासनातर्फे नुकसान भरपाई मिळण्याची अपेक्षा सदर कुटुंबीय करत आहेत. मोलमजुरी करून सदर कुटुंबीय आपला उदरनिर्वाह करीत होते. घटनास्थळी सरपंच छाया बर्डे, पोलीस पाटील कृष्णा अभंग, ग्रामपंचायत सदस्य सोनाली विघावे, बाबासाहेब साबदे, महावितरणचे कर्मचारी विशाल धिरडे आदींनी भेट दिली. सदर घडलेल्या घटनेविषयी विलास होले, मंदा होले, राधाकिसन बोरकर, मंजुषा ढोकचवळे, संदीप विघावे यांनी अधिक सांगितले.
मी विलास रघुनाथ होले, राहणार खंडाळा, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर. काल दुपारी 1 वाजता माझ्या घरामध्ये अचानक वीज पुरवठ्याच्या शॉर्ट सर्किटमुळे माझ्या घरातील संसारोपयोगी वस्तू आणि 1.5-2 लाखाचे नुकसान झाले. त्याच्यानंतर घर शेजारच्यांनी मागच्या खिडकीतून बघितले, धूर निघत होता. त्यांनी शेजारी पळत आली, कुलूप तोडलं, घरामध्ये घुसण्याचा प्रयत्न केला पण घुसता येईना. शेवटी शॉर्ट सर्किट लाईट बीट बंद केली व आग विझवण्याचा प्रयत्न केला.
माझं नाव मंदा विलास होले. आमचं घर बंद असल्यामुळं आम्ही कामाला गेलो होतो. घरामध्ये लाईटचं शॉर्ट सर्किट झाल्यामुळं माझं भरपूर नुकसान झालं, जळपोळ झाली आणि काही पैसे बिसे होते घरामध्ये. जवळजवळ 1.5-2 लाखाचं नुकसान झालं आहे घरामध्ये माझ्या. आणि घरामध्ये कुलूप लावेल असल्यामुळं शेजारच्यांनी ते खिडकीतून धूर बाहेर निघत होता, ते बघितल्यामुळं ते आले आणि त्यांनी ते भिजवायचा प्रयत्न केला. कुलूप तोडून मध्ये गेले आणि ते.
आमच्या खंडाळा गावातील विलास होले हे आमच्या शेजारी पूर्वीला राहतात. त्यांच्या घरामध्ये दुपारी 2-2:30च्या दरम्यान अचानक धुराचा लोट घराच्या बाहेर दिसल्यामुळे शेजारील जे आसपासचे लोक आहेत त्यांनी तो धुराचा लोट बघितल्यानंतर त्यांनी त्या घराकडे धाव घेऊन घराचे दार तोडून आतमध्ये सप्लाय जो चालू होता तो बंद करून बघितलं तर आतमध्ये खूप धूर होता. प्रथमतः त्यांनी गॅसच्या टाक्या बाहेर काढल्या. नंतर संसार उपयोगी जे त्याच्या वस्तू होत्या त्या वस्तू जळत होत्या, पण गॅसचा धोका म्हणून गॅस बाहेर काढला. आणि त्यानंतर या गावामध्ये जवळजवळ 15-20 दिवसापासून MSC बोर्डाचं केबल टाकायचं काम चालू आहे. या कामामध्ये केबल टाकताना त्या डीपीच्या आर्थिंगच्या एका पार्टचं खराब असल्यामुळे गावात कायम कमी जास्त व्होल्टेजमुळे अनेकांचे TV, fridge अशा वस्तू जळतात. त्याच्यावर ह्या MSC बोर्डाचं कुठलंही नियंत्रण नसून त्यांना अनेक वेळा मी राधाकिशन बोरकर, तालुका प्रमुख शिवसेना श्रीरामपूर यांच्यामार्फत बऱ्याच वेळा त्यांना विनंती केली की तुम्ही या लाईटचं व्यवस्थितपणे व्यवस्थापन करून गावात जो व्होल्टेज आहे तो व्यवस्थित स्थापित करा, अशी विनंती त्यांना केली. पण नंतर या नुकसानीला गोरगरिबाच्या संसाराला नुकसान झाली, त्याबद्दल त्यांना शासनाने योग्य तो कारवाई करून त्यांच्यावर हे करावी, नुकसान भरपाई द्यावी.
काल होले जे यांच्या घरामध्ये शॉर्ट सर्किटमुळे आग लागली आणि ते कामावर गेलेले होते. त्यांच्या घराला कुलूप बंद लावलेलं होतं, परंतु मला शेजारून जेव्हा फोन आला आणि तेव्हा मी इथं जेव्हा घटनास्थळी दाखल झाले, त्यावेळेला मी जेव्हा त्यांच्या घरात पाहणी केली त्यावेळेला त्यांचं प्रचंड नुकसान झालेलं होतं आणि घरातलं सर्व म्हणजे त्यांच्या 1-1.5 लाखाचं जे काही संसारोपयोगी वस्तू असतील, कपडे असतील आणि पैसे असतील अशा स्वरूपात त्यांचं नुकसान झालेलं आहे. आणि ही घटना काल दुपारच्या वेळेला 1 वाजता घडलेली आहे आणि या घटनेने त्यांचं खूप नुकसान झालं. त्यांना त्याची भरपाई मिळावं हा आपण विनंती करतो.
झालेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे. माझ्या शेजारी विलास होले यांचं एकदम उदरनिर्वाह एकदम हातावर आहे आणि त्यांचं जे काल घराला जी शॉर्ट सर्किटमुळे आग लागली, त्यांचं 1.5-2 लाखाचं नुकसान झालं आहे. शासनाला फक्त तेवढीच विनंती आहे की त्यांना आर्थिक भरपाई काहीतरी द्यावं, कारण त्यांचा उदरनिर्वाह म्हणजे गरीब माणसं आहेत ते. विनंती शासनाला एवढं फक्त.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, श्रीरामपूर.